शहरात एकही क्लस्टर योजना यशस्वी होताना दिसत नसून शहरात केवळ क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू आहे. काही लोकप्रतिनिधी क्लस्टर योजनेचं आमिष दाखवून नागरिकांना फसवत असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रविवारी पत्रकार परिषदेत केला. ठाणे महापालिकेने तयार केलेल्या विकास आराखड्यात नियोजित रस्त्यासाठी कळव्यातील चाळीस अधिकृत इमारतींवर बुलडोझर फिरण्याची शक्यता आहे. या संदर्भात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या दरम्यान त्यांनी मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा नियोजन विकास आराखडा रद्द करावा अशी मागणी केली असून सर्व रहिवाशांसह याविरोधात संघर्ष करण्याची भूमिका घेतली आहे. यावेळी बोलताना क्लस्टर योजनेच्या नावाखाली केवळ दादागिरी सुरू असून नागरिकांची फसवणूक होत असल्याचा आरोप देखील आव्हाड यांनी केला आहे.
तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत, हे तुम्ही बघून घ्या. आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे. Development plan should be planned, it should not be unplanned. Me guarantee देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो, अर्बन प्लॅनर जो असतो, जो हे बनवतो, तो कधी इथे येऊनच गेलेला नाही. हे आजकाल नवीन आलं गुगल, हवेतनं बघायचे मॅपिंग, जी पी एस, मग ते एनलार्ज कर रे, मग तो एनलार्ज करतो, हा तो रस्ता असा बसव, त्याला कळतच नाही ते बिल्डिंग बिल्डिंग यांच्यामधनं प्लॅन पास बिल्डिंग या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत, यांच्यामधनं रस्ते काढाल. धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डीपीसाठी मंजुरी दिली आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सगळ्यांचाच नमस्कार आहे की बाबांनो, हे असलं करायला जाऊ नका, आम्ही काहीही होऊ देणार नाही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.